मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाला कृतज्ञता म्हणून आणि त्याचा आशीर्वाद मिळण्यासाठी पहाटे नदीत पवित्र स्नान करावे. असे करणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. स्नानानंतर सूर्यदेवाला तीळ मिश्रित अर्घ्य द्यावे. सूर्यचालीसा, सूर्यस्तोत्र किंवा आदित्यहृदय स्तोत्र यांचे पठण करावे. या दिवशी आंघोळ करूनच अन्न आणि पाणी सेवन करावे. गरीब आणि गरजूंना अन्न, पैसा, तीळ, कपडे, ब्लँकेट आणि तांदूळ यांच्यापैकी आपल्याला शक्य असेल ते दान करावे. ग्रहदोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी ब्राह्मणाला खिचडी द्यावी. जीवनात शुभ परिणामांसाठी या दिवशी गूळ, तीळ आणि डाळीचे यथाशक्ती दान करावे. घरात तुळशीच्या रोपट्याजवळ दीप प्रज्वलित करावे आणि भगवान श्री विष्णू व सूर्यदेवाची पूजा करावी. या दिवशी तीळ आणि गूळ यांपासून तयार केलेल्या पदार्थाचे सेवन करावे आणि इतरांनाही देऊन शुभेच्छा द्याव्यात. या काळात काही भागात पतंग उडवण्याची परंपरा आहे. हा आनंदाचा भाग आहे आणि यामुळे नवा उत्साह निर्माण होतो. या दिवशी कुटुंबासोबत एकत्र वेळ घालवावा आणि आनंद साजरा करावा. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.